LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
माननीय देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलेलं आहे की विस्तार होईल त्यावेळेला नक्की तुमचा विचार करू, पण ते आमचा विस्तार राहिला बाजूला आणि अजितदादांचा विस्तार झालेला आहे, त्यामुळं हा विस्तार आता पुढं रखडलेला आहे. तर तो लवकरात लवकर विस्तार करावा. एक 8-10 महिने राहिलेले आहेत. आम्हाला हे सत्तेमध्ये काम करण्याची संधी मिळावी. सत्तेचा सहभाग देण्यासाठी ज्या महामंडळं आहेत, कमिटी आहे, त्या लवकरात लवकर कराव्यात आणि कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करावा अशी आमची मागणी आहे. जर मला लढण्याची संधी मिळाली तर मी त्यासाठी अमित भाईशी बोलणार आहे, JP नड्डाशी बोलणार आहे, देवेंद्रजीशी बोलणार आहे, राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी पूर्वी बोललेलो आहे. तरी चर्चा का करू, जर मला जागा मिळाली तर मी शिर्डीमध्ये उभं राहण्यासाठी उत्सुक आहे. तर ठरवलं की सगळ्या नेत्यांना एकत्र आलं पाहिजे, तर मी ऐक्यासाठी तर मी अनेक वेळेला सांगितलं आहे की बाळासाहेबांनी बहुजन वंचित आघाडी बरखास्त करावी आणि बाबासाहेबांचा पक्ष त्यांनी चालवण्यासाठी त्यांनी आमच्यासोबत यावं, त्यांना पक्षाचं अध्यक्षपद त्यांना देण्याची माझी तयारी आहे. ते जर आमच्या महायुतीसोबत आले तर माझं मंत्रिपद मी त्यांना देण्याची माझी तयारी आहे. त्यांनी आमच्या आघाडीसोबत, आमच्या महायुतीसोबत, NDAसोबत त्यांनी यावं. विनाकारण टीका करत बसून काही उपयोग नाही आहे, कारण नरेंद्र मोदी हे विकास पुरुष आहेत. नरेंद्र मोदी हे संविधान बदलणारे नाही, तर ते संविधानाला मजबूत करणारे आहेत. नरेंद्र मोदी यांनी नवीन संसद भवनाला संविधान सदन हे नाव दिलेलं आहे. नरेंद्र मोदी यांनी बाबासाहेबांची अनेक स्मारकं पूर्ण केलेली आहेत. वंचित बहुजन आघाडीने कुठं जायचं तो अधिकार त्यांचा आहे. प्रकाश आंबेडकर ते सक्षम नेते आहेत, आमच्या समाजातले एक सिनियर आणि अभ्यासू नेते आहेत, पॉलिटिक्सचा चांगला अभ्यास असणारे ते नेते आहेत. त्यामुळं काय निर्णय घ्यायचा तो अधिकार पूर्णपणे त्यांना आहे. परंतु महायुती ज्या हे आहे ते महायुतीसोबत तर ते काय येणार नाही आहे, परंतु महाविकास आघाडीसोबत त्यांना जायचं असेल तर त्यांना जायला काही हरकत नाही आहे. आणि 12-12-12 जागांचा त्यांचा प्रस्ताव चांगला प्रस्ताव आहे. म्हणजे 4 पक्षांनी 12-12 जागा वाटून घेतल्या की आम्हाला त्या चौघांचे 12 वाजवण्यासाठी वेळ लागणार नाही आहे. त्यामुळं 12 जागांचा त्यांचा प्रस्ताव आहे तो महाविकास आघाडीने स्वीकारावा आणि प्रकाश आंबेडकरांना सोबत घ्यावं असं माझं मत आहे.